नमस्कार, मॅजिकल हँड किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कच्च्या fanasachi bhaji. यासाठी मी एक पाव फणस घेतलेला आहे आणि हे फणस मी कापून घेतलेला आहे. आता आपल्याला हे फणस वाफून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी घालत आहे आणि एक प्लेट मी त्या कुकरमध्ये ठेवते आणि एका डब्यामध्ये ह्या फणसाच्या फोडी ठेवून त्या वाफून घेणार आहे. यामध्ये आपल्याला पाणी बिलकुल घालायचं नाही. फणसामध्ये पाणी टाकल्यास त्याची चव जाते, त्यामुळे आपल्याला तसंच वाफून घ्यायचं आहे. चला तर मग आपण फणस वाफवायला टाकू. फणस वाफवायला टाकल्यानंतर साधारणतः एक दोन शिट्ट्या आपल्याला त्याच्या घ्यायच्या. आता फणस वाफेपर्यंत आपल्याला फणसाच्या भाजीसाठी जी प्युरी लागणार आहे ती करून घ्यायची आहे. प्युरी करण्यासाठी मी एक लाल टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर कच्चं खोबरं आपलं सुकं, नंतर एक तेजपान, दोन बेडगी मिरची आणि साधारणतः पाच ते सहा आपली लवंगी मिरची मी घेतलेली आहे. या भाजीसाठी तिखट आपल्याला वापरायचं नाही. दोन लवंग आणि तीन काळे मिरे. तर आपल्याला हे सगळं मिश्रण न भाजता मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची प्युरी करून घ्यायची आहे. आणि हे मिश्रण काढताना आपल्याला त्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही. त्यासाठी आधी खोबरं आणि मिरची तसेच लवंग वगैरे काढून घ्यायची आणि नंतर टोमॅटो टाकायचा आणि परत ते मिश्रण फिरवून घ्यायचं. चला तर बघा, आपला फणस छान वाफलेला आहे. हे बघा, छान वाफून तयार आहे. चला आता आपण फणसाची छान रसरशीत अशी भाजी बनवूया. कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे गरम करायला. तेल गरम झालं की नाही ते बघण्यासाठी मोहरी घालत आहे.
आपलं तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये एक मी मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि तो घालत आहे. आता हा कांदा आपल्याला छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांद्याचा छान रंग बदललेला आहे, म्हणजे आपला कांदा छान परतला. आता आपल्याला ह्या कांद्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट घालायची आणि पुन्हा थोडा वेळ परतून घ्यायचं. आता मी यामध्ये घालणार आहे प्युरी. हे बघा, ही प्युरीसुद्धा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. बघा, प्युरीला तेल सुटत आहे. आपल्याला तिखट तर घालायचंच नाही आहे, कारण आपण लाल मिरची वापरली होती. तर थोडे मसाले घालूयात. त्यासाठी मी एक चम्मच धनिया पावडर यामध्ये टाकत आहे आणि तुमच्या घरामध्ये कुठलाही जो अवेलेबल असेल तो कुठलाही काळा मसाला यामध्ये अर्धा चम्मच घालायचा आहे आपल्याला. खूप छान असा वास येत आहे या प्युरीचा. नंतर अर्धा चम्मच हळद घालायची आणि आपल्याला या प्युरीमध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून पुन्हा थोडा वेळ तेल सुटेपर्यंत ही प्युरी परतून घ्यायची आहे.
बघा, प्युरीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण अजून त्यामध्ये थोडं पाणी घालूया आणि परत त्याला एक उकळी येऊ द्या. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. बघा, याला छान उकळी आली. आता आपण यामध्ये आपलं जे फणस आहे ते घालूया. खूप छान अशी रसरशीत भाजी तयार होते ही. अशा पद्धतीने जर तुम्ही fanasachi bhaji बनवली तर ही भाजी ज्यांनी कधी फणस खाल्लेलं नाही त्यांनासुद्धा ही भाजी खूप आवडेल. बघा, फणस घातल्यानंतर त्याला अजून पाच ते दहा मिनिट आपल्याला शिजू द्यायचं आहे. आणि जर आपल्याकडे कस्तुरी मेथी असेल तर त्यावर थोडीशी कस्तुरी मेथीसुद्धा आपल्याला घालायची आहे किंवा हिरवी कोथिंबीर ती घातली तरी चालेल. बघा, खूप छान अशी आपली भाजी तयार आहे. ही भाजी भाकरी किंवा पोळीसोबत खायला खूप छान लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.